पाटील चौकामध्ये एक गरीब शेतकरी सायकलीवर जात असताना भरधाव वेगाने आलेल्या डंपर टिपरनी त्याच्यावरचा जो ड्रायव्हर एवढा पिलेला दारू आहे, दारू पिलेल्या ड्रायव्हरनी त्याला चाकाखाली घेऊन आज त्या बारामतीकराचा जीव घेतलेला आहे या ठिकाणी. आणि याच्या निषेधार्थ आम्ही सर्वसामान्य बारामतीकरांनी रस्ता रोको केला होता की जोपर्यंत तुम्ही ही जी चालू केलेली वाहतूक आहे टिपर आणि डंपरची ही बंद करत नाही तोपर्यंत इथनं उठणार नाही. तर बारामती पोलीस प्रशासनाने लिखित पत्र दिलेलं आहे की त्यांच्यावरती बंदी घातलेली आहे. तर आता आम्ही जे या ठिकाणी सर्वसामान्य बारामतीकराचा जो दुःखद घटना घडलेली आहे त्या हॉस्पिटलकडे, म्हणजे हॉस्पिटलमध्ये डेड बॉडी आहे, तर आता तिकडं चाललो आहे. तिथं जर त्यांची व्यवस्था नाही केली त्या कुटुंबाची, प्रशासनाची जबाबदारी आहे. जसा हप्ता घ्यायचा ना तसं आता त्या माणसाची व्यवस्था करायची, नाही तर प्रशासनातले जे अधिकारी आहे, RTO वाले जे पैसे गोळा करते, एजंट आहे, तुम्हाला मला गावल तिथं आम्ही बारामतीकर भोंगळं करून मारू.
10 ते 20 मिनिटं जिवंत होता, तरच डायरेक्ट परत वर.
प्रशासनाने आता त्यांचा ड्रायव्हर बी पोचवलाय सुखरूप आणि गाड्या बी सुखरूप पोचवल्या. तसं आता ह्या माणसाचं पण व्यवस्था केली पाहिजे,
हा नाही, हा जसा जसा प्रशासनाने त्या ड्रायव्हरला आणि गाड्यांना सुखरूप पोहोचवलं तसं आता ज्या ज्या घरातला जीव गेलेला आहे त्यांची बी व्यवस्था व्यवस्थित केली पाहिजे.
केली पाहिजे. पत्र वाचून दाखव काय सांगितलं.
पत्रक 29/9/2025 आपणास याद्वारे सूचित करण्यात येते की बारामती शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आज तारीख 29/9/2025 रोजी फलटण चौक येथे झालेल्या प्राणघातक अपघात तसेच यापूर्वी बारामती महात्मा फुले चौक येथे झालेल्या प्राणघातक अपघाताच्या अनुषंगाने सर्वसामान्य नागरिक यांनी केलेल्या आवाहनानुसार बारामती शहरातून तसेच परिसरातून वाहतूक करणारे टिपर, डंपर, हायवा यांना रात्री 7 व ते सकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान वाहतूक करण्याबाबतचा आदेश संबंधित विभागाकडून तत्काळ प्राप्त करून घेऊ म्हणून त्यांनी लेखी दिलंय. व ती रात्रीची जी होती तशी करायची. आणि PI साहेबांनी घेतलेला आहे, तर PI साहेबांचं जबाबदारी आहे कायदा आणि सुव्यवस्थेची. आणि हे सगळी अजून डेड बॉडी काही घेतलेली नाही, परंतु आम्हाला काय बाहेरून येणाऱ्या लोकांना सर्वसामान्य बारामतीकरांना बी जीव तर बारामतीकराचा गेलाय, पण ह्याची जी मागणी आहे बारामतीकरांची ती आम्हाला PI साहेबांनी लिखी दिलेलं आहे की ती आदेश त्यांचा ती प्रांत साहेबांकडनं घेतात.
घेतलेलं नाही ताब्यात.
प्रशासनाकडनं जर कडक पावलं नाही उचलले गेले तर तुमचा पुढचा पावित्र्य काय राहणार?
बारामतीकर कडक आहेत लय, मग
पुढचा पावित्र्य काय राहील?
नाही ना, ते आम्ही सांगणार नाही.
बारामती कडक आहेत, बारामतीकर कडक आहेत.
त्या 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 बाबतीत आम्ही योग्य तो निर्णय घेऊ.
काल बघितलं ना, तुला जेलमध्ये टाकेल म्हणलाय आमचा आमदार.
हा,
2 कोटीचं ज्याने उधारी दिली ना त्याला कसं बोललाय, तशीच सगळी बारामतीकर आहेत. मग काय करायचंय आता सांगून नाही करणार तर तुला त्यांना झाल्यावर कळल.
सांगून नाही करणार आम्ही आता, सांगून नाही करणार.
जे जे बाहेरचे ठेकेदार आलेत ना इथं, तुम्ही जे बारामतीकरांना मारताय, ह्यो काही ठेकेदार इथला आहे का तेव्हा?
आमच्या इथल्या पोरांनी ज्यांनी एक दोन ब्राचच्या गाड्या घेतल्या त्यांना धंदा नाही आणि यांनी उतडा आणलाय बारामतीत. हे काय इथले आहेत का लोक? हे बाहेरचे आहेत. आणि आता तुम्ही म्हणताल ती बाहेरची म्हणजे परप्रांतातली नाही, इथलीच आहेत, फक्त शेजारच्या तालुक्यातले आहेत. तुमच्या तुमच्या इकडं तिकडं दौंडला बी मारताय, इंदापूरला मारताय.
आता पारनेरचा होता ते आजचा.
ह्यो पारनेरचा होता, एवढा पिलेला ड्रायव्हर होता की त्याला त्याला हा त्याला पोलिसांनी धरून धरून नेलेला आहे, म्हणजे त्याला चालता येत नव्हतं.
पोलिसांनी धरून नेलाय, त्याला चालता येणार ना काय व्हायला. मग काय.
त्यामुळे पुढची काय सीसीटीव्ही बघायचं, सीसीटीव्ही
चौधरी साहेब, कॅमेरे चालू आहे का चेक करायला हवं फक्त हे.
पासून बारामतीमध्ये या हायवा आणि डंपरच्या जो उच्चात मांडलेला आहे ह्याच्या विरोधामध्ये सर्वसामान्य बारामतीकरांचा प्रत्येक वेळेस रोष या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. पाठीमागे ज्यावेळी तिथं त्या महात्मा फुले चौकात ऍक्सिडेंट झाल्यानंतर बारामती प्रशासनाने या हायवा आणि डंपरला सकाळी 7 ते रात्री 9 वाजेपर्यंत बंदी घातली होती. ती बंदी काही इथल्या राजकीय लांडग्यांनी, जनतांनी ज्यांनी त्या हायवाच्या आणि डंपरवाल्यांच्या मलिदेवर एकत्रित जाऊन आपले राजकीय वजन वापरून ती बंदी उठवली आणि बारामती प्रशासनाने 12 ते 4 या वेळेस त्यांना मान्यता दिली. त्या बंदी उठवल्यानंतर 4 ते 5 बारामतीकरांचा जीव गेलेला आहे. आज या ठिकाणी एक फुकाट बारामतीकर मेलेला आहे. जोपर्यंत बारामतीकर प्रशासन ती पुन्हा बंदी करत नाही तोपर्यंत इथनं उठणार नाही. दरवेळेस आम्ही बारामतीकरांनी आंदोलन करायचं, तुम्ही काय करायचं, 9 लाखाचा भिगवण रोडला, 6 लाखाचा इंदापूर रोडला ही बनवताय स्पीड ब्रेकर, 6 लाखाचा 9 लाखाचा. मी कालच सोशल मीडियात एक पोस्ट टाकली होती की CTN चौकातला जो स्पीड ब्रेकर बनवला होता 9 लाखाचा, तो उकाडलाय, एका महिन्यात उकाडलाय. आणि स्वतः या जिल्ह्याच्या पालकमंत्री अजितदादा पवार यांनी बी बघितलंय. मग हे कुणासाठी चाललंय? हा विकास सर्वसामान्यांसाठी आहे का? इथं सर्वसामान्य माणूस फुकाट मरतोय. म्हणून तर मी अंतविधीचं साहित्य बारामती प्रशासनाला मोफत दिलं, तर तुम्ही फुकाट आम्हाला मारताय. याला जबाबदार कोण आहे? कोण त्यांच्या घरात त्या माणसाच्या लेकरा बाळाचं काय होणार आता? आम्ही येणार, आंदोलन करणार, बारामतीकर येणार, रस्ता रोको करणार, प्रशासन येणार आणि काहीतरी आपलं सांगणार. बंदी उठवली का? RTO, Baramati प्रशासन आणि बारामती पोलीस स्टेशन यांच्यावर बी गुन्हा दाखल झाला पाहिजे. हो, हे अपघात नाही, हा मर्डर आहे. बारामती प्रशासनाने केलेला मर्डर, आणि हा मर्डर तुम्ही फुकट आम्हाला मारताय. याचा करावा एवढा निषेध, धिक्कार कमी आहे.
गेल्या काही दिवसापासून या बारामती शहर आणि
नमस्कार. आज बारामतीमध्ये डंपर आणि टिंपर या गोष्टी असतात, त्याच्यामध्ये एक जणांचा मृत्यू झालेला आहे. ज्याच्या घरात ही दुःख घटना घडली त्याच्या दुःखामध्ये आम्ही बारामती व्यापारी महासंघ आज सहभागी आहोत आणि ज्यांनी हा उद्योग ज्या डंपर झाला आहे त्याचा आम्ही बारामती व्यापारी महासंघाचा जाहीर निषेध करतो. वारंवार या टिंपर आणि डंपरमुळे बारामती शहरामध्ये असे ॲक्सिडेंट वाढलेले आहेत आणि त्याच्याकडं कदाचित दुर्लक्ष होतं की काय अशा प्रकारचं सुरू झालं. त्यानंतर या ठिकाणी काळूराम चौधरी आणि त्यांचे सहकारी माझ्याकडे आले होते. त्यांनी विनंती केली की उद्या बारामती बंद करतो आम्ही आणि आम्हाला मोर्चा काढायचा आहे. परंतु मी त्यांना विनंती केली व्यापारी महासंघातर्फे की उद्या अष्टमी आहे, दुर्गा मातेचा फार मोठा सगळ्यात महत्त्वाचा तो दिवस असतो, सर्व समाजामध्ये दुर्गा मातेला मानलं जातं आणि त्यासाठी तुम्ही बंद बिन काही पुकारू नका. बाकी काय तुमच्या निवेदन द्यायचं असेल तुम्ही देऊ द्या आणि आम्हाला सहकार्य करा, आमचं सहकार्य तुम्हाला नेहमी असतंच. आणि ती आमची विनंती काळूराम चौधरी आणि त्यांच्या सर्व मित्रांनी ते मान्य केली. त्यामुळं तो उद्याचा बंद होता तो कॅन्सल झाला आहे. परंतु आमच्या बारामती व्यापाऱ्यांना सुद्धा चर्चा नेहमी असते की अशा प्रकारचं टिंपर डंपर यांना शहरामध्ये का परवानगी दिली जाते आणि द्यायची असेल तर त्यांना संध्याकाळी 7 ते पहाटेपर्यंत 6 वाजेपर्यंत द्यावी परवानगी, दिवसा परवानगी देऊ नका. कारण का दिवसा परवानगी दिल्यानंतर आत्तापर्यंत 8-7-8 जणांचा त्याच्यापासून मृत्यू झालेले आहेत. त्याचा काहीतरी आता थोडंसं सगळ्यांनी गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे सर्वच यंत्रणेने. आणि जे काय या घटना घडल्या तिथं त्याच्याबद्दल बारामती व्यापारी महासंघातर्फे मी जाहीर निषेध करतो.
आत्ताच आम्ही व्यापारी महासंघाचे पदाधिकारी बसलेलो असताना एक आम्ही पण ठरवले आहे की आम्ही सर्व मिळून प्रशासनाला एक पत्र देणार आहोत, निवेदन देणार आहोत की या बाबतीत थोडीशी कडक कारवाई होऊन व्यापारी डंपर किंवा टिप्पर जे आहेत त्याची वेळ रात्रीची असावी, दिवसा असू नये. आणि या झालेल्या घटनेचा आम्ही दुःखात त्यांच्या सहभागी आहोत आणि जाहीर निषेध करतो.
त्यांचं घे ना सगळं.